मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये धमकावून कोयत्याचा धाक दाखवून झालेल्या जबरी चोरीसह तीन गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी तीन लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच एका विधी संघर्षग्रस्त बालकासह अन्य दोन महिला आणि सहा पुरुषांवर मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये तीन प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करत पोलीस कारवाई करण्यात आली. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तीस मे रोजी मोहोळ वैराग रस्त्यावर येथील एकाला तिघांनी दुचाकीवरून कोयत्याचा धाक दाखवून शिवीगाळ आणि मारहाण करून हातातील अंगठी आणि खिशातील रोख रक्कम काढून घेतल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. मोहोळ शहर आणि परिसरातील सीसीटीव्ही तपासून त्यातील संशयित आरोपींची ओळख पटवून गोपनीय बातमीदारांच्या मदतीनं त्या गुन्ह्यामध्ये सोमनाथ धोंडीराम कोरे, राज मनोज पवार आणि एक विधी संघर्षक बालक यांना अटक करण्यात आली आहे. तसेच तीन जून रोजी शेटफळ चौकामध्ये माळशिरस तालुक्यातील मेंढपाळांच्या कळपातील मेंढ्या चोरी प्रकरण पोलिसांनी तपास करत संशयित आरोपीची माहिती मिळवत त्या गुन्ह्यात सुनील भोसले, करण गायकवाड आणि लक्ष्मण काळे यांना अटक करून चोरीला गेलेली मेंढरे हस्तगत केली आहे. तसेच मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेळ्यांच्या चोरी प्रकरणातही हेच आरोपी असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. या गुन्ह्यामध्ये आनंद शिंदे हा फरार असून अधिक तपास पोलीस करतायत.